जालन्यातील भाजपच्या रावसाहेब दानवेंचा निवडणुकीत दारुण पराभव. काँग्रेसच्या काळेंचे बदनापुरातून मिळालेल्या लीडमुळे झाले कल्याण. राजकीय विश्लेषण. जालना प्रतिनिधी. राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या जालना लोकसभा मतदारसंघात महायुतीचे पाच आमदार असताना देखील देशाचे रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवेंचा निवडणुकीत दारुण पराभव झाला असून काँग्रेसने ऐन निवडणुकीच्या तोंडावर दिलेले उमेदवार डॉक्टर काळे यांना जनतेने पसंती देत अंबड बदनापुरातून मिळालेल्या सर्वाधिक लीडमुळे कल्याण झाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. भाजपचे रावसाहेब दानवे यांच्याविषयी सांगायचे झाल्यास ते दोन वेळा आमदार, पाच वेळा खासदार, रेल्वे राज्यमंत्री असताना देखील महायुती अंतर्गत गटबाजीचा मोठा फटका त्यांना बसला आहे. मराठा आरक्षण, चारसो पारचा नारा, घटना बदलाची मानसिकता, हिंदू मुस्लिम धार्मिक तेढ यामुळे जिल्ह्यातील जनतेने पहिल्या क्रमांकाची पसंती काँग्रेसला दिली. अंबड शहरात भाजपचा परका नगराध्यक्ष, त्यात निवडणुकीपूर्वी काँग्रेसचे केदार कुलकर्णी यांचा भाजपात पक्षप्रवेश व बदनापूर तालुक्यात आमदार कुचे यांचे वर्चस्व यामुळे अंबड बदनापूर मतदारसंघात भाजपमय वातावरण असताना देखील काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे यांना सर्वाधिक तेरा हजार चारशे बहात्तरपेक्षा जास्त मतांची लीड मिळाल्यामुळे भाजपचे बदनापूर मतदारसंघात आयात केलेले आमदार नारायण कुचे यांच्यावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. लोकसभेच्या निवडणुकीत दानवेंचा झालेला दारुण पराभव हा येत्या महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात आमदार कुचेंना मंत्रिपदापर्यंत नेणारा ठरू शकतो, असे राजकीय जाणकारांकडून बोलले जात आहे. Marathwada C K news, Jalna.